नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सुभाष पवार यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. यांच्याकडं टॉप क्वालिटीच्या कारवड्या राहत्या. तर चला बघूया यांच्या टॉप क्वालिटीच्या कारवडी. नमस्कार शेठ, आपलं नाव,
नमस्कार. अ, सुभाष पवार, अ, टाकळी रवांदा रोड,
पत्ता? टाकळी रावणदोड. आपण व्यापारी का शेतकरी?
व्यापारी,
व्यापारी. आपण फक्त कारवडींचा व्यापार करतो का गाईंचा नाही?
कालोडींचा.
बर, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
जना त्र्याण्णव सत्तर सोळा एकोणवीस ब्याऐंशी.
बरं ठीक आहे. आपण आज किती कारवडी आपल्या घरी विकायला?
अ, सात आहे.
सात आहे. आपण घरी पण विकतो आणि बाजारात पण विकतो.
घरी पण देतो. हां.
कोणते कोणते बाजार करता आपण?
अ, कोपरगाव, लोणी, घोडेगाव.
कोपरगाव, लोणी आणि घोडेगाव. बघा मित्रांनो, हे टाकळी रवंदा कोपरगाव रोडला राहत्या. यांच्या घरगुती पण टॉप क्वालिटीची कारवडी विक्री करते. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो टॉप क्वालिटी कारवडी. भाऊ, ही किती महिन्याची कारवडी?
ही नऊ दहा महिन्याची आहे.
नऊ दहा महिन्याची.
हां.
हिची काय ऑफर सांगितली?
तिची काय सांगायला वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये का?
हां हा, कमी होऊन जाते.
घे द्यायची कमी होऊन जातील का? होऊन जातील. बरं ठीक आहे. बघा मित्रांनो, अतिशय चांगल्या क्वालिटीची कारवड आहे. ही कशी आहे?
ही दहा अकरा महिन्याची.
दहा अकरा महिन्याची का?
हा, दाताला आदत आहे.
काय हिची काय किंमत सांगितली?
हिची काय सांगायला एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये का?
हा, कमी जास्त होती.
घे द्यायचे कमी जास्त होऊन जातील. ठीक आहे मित्रांनो. ही कशी कारवड आहे?
ही दहा अकरा महिन्याची,
दहा अकरा महिन्याची का? दाताला आदात आहे.
दाताला आदत.
हिची काय ऑफर सांगितली?
हिची काय एकवीस हजार रुपये,
एकवीस हजार रुपये. घे द्यायचे कमी जास्त होऊन, शेतकरी आले तर कमी जास्त होऊन.
कमी जास्त होती. हा, कमी जास्त होती.
चालेल ना. कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
अं, घे ना, सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा. बघा मित्रांनो, यांनी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एकदम टॉप क्वालिटीची कारवड आहे, बघून घ्या. बघा बघा मित्रांनो, ही कशी भैया?
ही एक वर्षाची.
एक वर्षाची, बारा महिन्याची.
हा हा.
हिची काय सांगितली?
हिचं काय तेवीस हजार रुपये सांगायला आहे, कमी जास्त होते.
तेवीस हजार रुपये सांगायला आहे, कमी जास्त होऊन जातील मित्रांनो.
हा.
बघा मस्त आहे, काळी वांडी कारवडे. बघा मित्रांनो, मस्त कारवडे. बघा मित्रांनो, ढवळी भांडी कारवडी मित्रांनो. बाई याची काय सांगितली ऑफर?
हिची काय पंचवीस हजार रुपये सांगायला आहे, कमी जास्त होते.
पंचवीस हजार रुपये सांगायला आहे, कमी जास्त होऊन जातील. बघा मित्रांनो, ही किती महिन्याची?
ही काय चौदा पंधरा महिन्याची.
चौदा पंधरा महिन्याची. चाल. या कशा आहे तीन?
या तपासून आहे.
या तपासून किती किती महिन्याचे आहे?
साडेचार चार महिन्याचं आहे.
साडेचार चार महिन्याचा. दाताला कशा आहे?
दाताला तिने पण आदत आहे.
दाताला तिन्ही पण आदत आहे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटी तिन्ही कारवडी साडेतीन साडेतीन महिन्याची गावाने तपासून बघा, भारी कारवडी मित्रांनो, बघून घ्या. कलर पण मस्त आहे. यांची काय ऑफर सांगितली बाया?
यांची चाळीसचा भाव आहे, कमी जास्त होऊन जाईल.
चाळीसचा भाव आहे, एक एक चाळीसचा.
हा,
कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
तरी किती कमी होतील?
अं, काय समोर समोर आले कमी जास्त करू.
समोर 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 आल्यावर कमी होऊन जातील.
हा.
बरं ठीक आहे, चालून दाखवा. घ्या पुढं. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे कारवडी मित्रांनो, बघून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केटला सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.